बनलेलं लिंग सर्वात श्रेष्ठ सांगितलेलं आहे. यथा व्रतेषु सर्वेषु शिवरात्रिव्रतं वरं तथा सर्वेषु लिंगेषु पार्थिवं श्रेष्ठमुच्यते. यथा पुरेषु सर्वासु काशी श्रेष्ठतमा मता तथा सर्वेषु लिंगेषु पार्थिवं श्रेष्ठमुच्यते. ज्याप्रमाणे सर्व नगरीमध्ये काशी नगरी सर्वश्रेष्ठ मानली जाते, त्याप्रमाणे सर्व लिंगामध्ये पार्थिव लिंग सर्वश्रेष्ठ मानले जाते. ज्याप्रमाणे सर्व व्रतांमध्ये शिवरात्री व्रत श्रेष्ठ मानलं जातं, त्याप्रमाणे सर्व लिंगामध्ये पार्थिव लिंग श्रेष्ठ अशा प्रकारचं मानलं जातं. जो तीन वेळेला, दिवसातून तीन वेळेला त्रिसंध्यम, तीन वेळेची संध्या, संध्या याचा अर्थ संधीचा काल, सकाळची, दुपारची आणि संध्याकाळची, अशी तीन संधीची वेळ जी आहे त्यामध्ये 11 पार्थिव लिंग करतो आणि 11 बेलाची पानं त्याच्यावर वाहतो. त्याचं फल सांगताना त्यांनी सांगितलेलं आहे, अनेनैव स्वदेहेन रुद्रलोके महीयते. त्याला शिवलोकाची अशा प्रकारची प्राप्ती होती म्हणून सांगितलेलं आहे. शास्त्रकारांनी त्याची पूजा कशी करावी ते पण सांगितलेलं आहे. नमः शिवाय या मंत्राने त्याची पूजा करायला सांगितलेली आहे. काही ठिकाणी शिवाय नमः अशी सुद्धा त्या ठिकाणी पूजा करायला सांगितलेली आहे. नमः शिवाय म्हणलं काय आणि शिवाय नमः म्हणलं काय, दोघांचा अर्थ तोच आहे. पण लक्षात ठेवा, काही काही वेळा वर्ण शब्दामध्ये फरक जर पडला तर फलामध्ये फरक पडण्याची शक्यता असते. म्हणून आपल्या गुरुजींनी आपल्याला जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्रच आपण त्याचा जप केला पाहिजे. नमः शिवाय म्हणलं काय अर्थ तोच आहे, आणि शिवाय नमः म्हणलं काय अर्थ तोच आहे. मग गुरुजींनी नमः शिवाय सांगितलेलं आहे, आपण शिवाय नमः म्हणायचं, किंवा गुरुजींनी शिवाय नमः म्हणून सांगितलं आपण नमः शिवाय म्हणायचं, हा हा असा उपयोगाचा आहे.
मी परत कालचंच उदाहरण देतो आपल्याला. कम्प्युटरचा पासवर्ड ठेवला नमः शिवाय, आणि शिवाय नमः जर म्हणलं कम्प्युटर ओपन होईल का? नाही म्हणून. आता त्या कम्प्युटरला आपण किती जरी सांगितलं की अरे बाबा दोघांचा अर्थ तोच आहे, उघड आता हो ओपन, हा तो आपल्याला म्हणेल बाबा ते सगळं तुझं ज्ञान तुझ्याजवळ ठेव, तुझी मला कमांड दिली आहेस त्या कमांड प्रमाणे मी वागणार, मला माहित नाही बाकीचं. तसं हा कम्प्युटर कशाने ओपन होणार याचा पासवर्ड आपल्याला माहित नाहीये. हा पासवर्ड आपल्या गुरुजींना माहिती असतो, आपल्या गुरूंना माहिती असतो. का? कम्प्युटर आपला आहे पण त्याचं ज्ञान त्यांना आहे, ओके नाही? टीव्ही ना दुरुस्त झाला, दुरुस्त कोण करतो? आपण करतो का बाहेरून माणसं आणून बोलवून करतो? काय करतो? त्यामुळे टीव्ही माझा आहे, मी दुरुस्त करणार, करत बस, आहे तो अजून बिघडून जाईल. तसं हे आपलं जरी असलं डोकं तर या डोक्यात काय आहे, कोणत्या वासना आहेत, कोणते पूर्वकर्म आहेत, हे सगळं गुरुजींना समजतं आपल्या. आणि मग ते समजत असल्या कारणाने हे कसं दूर करायचं, या वासना दूर कशा करायच्या, पूर्वकर्म कशी नष्ट करायची, हे त्यांना माहिती असतं. मग ते आपल्याला त्या ठिकाणी सांगतात नमः शिवाय, शिवाय नमः, काय तुभ्यम, काय शिवाय तुभ्यम नमोस, काय हा श्री शिवाय नमस्तुभ्यम, आहेत की नाही? वेगळे वेगळे गुरुजींनी दिलेले मंत्र असतात. मग जो आपल्याला गुरुजींनी आपल्या मंत्र दिला तो मंत्र जो आहे हा त्या ठिकाणी आपण म्हणायचा. आणि तो मंत्र म्हणून बिल्वदल वाहायचे सुद्धा एक विशिष्ट अशा प्रकारचे त्या ठिकाणी त्यांनी मंत्र सांगितले. बिल्वाष्टकच आहे, हो की नाही? दर्शनम बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम अघोर पापसंहारम एकबिल्वं शिवार्पणम. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय एकबिल्वं शिवार्पणम. बिल्वाष्टक ते मंत्र म्हणून जर आपण ते जर वाहिले त्याचं अधिक फल अशा प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होतं. मग ती बेलाची पानं कशी असावी? मग ती चांगली असावी, ताजी असावी.
जेव्हा बेलाची लाखोळी व्हायची असती, काही ठिकाणी असा पण उल्लेख येतो, त्यावेळी वाहिलेलं बेल हा खाली काढून तो पाण्याने धुतला की पुन्हा वाहायला चालतो. वस्तुतः पाहायला जर गेलं तर एकदा वाहिल्यानंतर पुन्हा वाहू नये असं शास्त्र, पण काही काही ठिकाणी असा उल्लेख आढळतो की बाबांनो ठीक आहे, काही हरकत नाही, मिळतच 1 लाख मिळवायचे म्हणजे अवघड जातं, नाही असं नाही. मग घ्या, वाहा, काढा, धुवा आणि पुन्हा हे करा त्या ठिकाणी. मग ताजे तोडलेले जे असतील ते तोडलेले वाहा. 12. मग ज्यांना प्रत्यक्ष तोडता येत नाही मग त्यांनी विकत घेऊन आणून त्या ठिकाणी वाहायचे. शास्त्रकारांनी ते मध्यम दर्जाचे सांगितलेले. स्वतः जाऊन तोडून आणून बिल्वदल वाहणे हे श्रेष्ठ सांगितलेलं आहे, विकत घेऊन वाहणे हे मध्यम सांगितलेलं आहे. आणि तिसरा एक मार्ग आहे, आहे की नाही, जो बहुतेक सर्वजण आता इथले वापरत नसतील, आमच्याकडचे वापरतात, कारण मला अजून 5 दिवस यायचं इथं, हो का ना. दुसऱ्याच्या घरामध्ये असलेल्या वेलीवरची फुलं तो उठायच्या आत, हा आहेत की नाही, हा एक मार्ग आहे की नाही. आता ते संपून गेलं, आता लोकांच्या समोर अंगणही राहिले नाहीत, ते लावणंही राहिलं नाही, काहीच राहिलं नाही. फार क्वचित ठिकाणी आता बघायला मिळतं, फार क्वचित ठिकाणी संपून गेलं ते. बरं, ही समस्या आजचीच आहे अशातला भाग नाही आहे बरं, पूर्वीपासूनची समस्या आहे. एक राजा होता, त्या राजाच्याकडे त्यांनी सुंदर बाग लावली होती, वेगवेगळी फुलं लावलेली होती की दररोज आपल्याला शंकरजींना ती फुलं वाहता यावीत, ते वेगवेगळे बेल हे ते सगळं वाहता यावं. पुष्पदंत नावाचा गंधर्व होता. तो काय करायचा माहितीये का, गंधर्व असल्या कारणाने तो हे होता, म्हणजे त्याला शक्ती होती, तो 3 वाजता त्याचा चोरून घेऊन जायचा ती फुलं. याने पहारे लावले, सगळे केले. पुष्पदंतांनी बघितलं पहारे लावले, गंधर्वांना विद्या होती अंतर्धान हे करण्याची, तो गुप्त होऊ लागला आणि गुप्त होऊन ते नेऊ लागला. राजाच्या काही लक्षात येईना गेलं, काय करावं काय करावं, फुलं चालले, कोणतरी चोरून नेतंय, लक्षात नाहीये. गुरुजींना विचारलं त्यांनी काय करावं, गुरुजींनी एक उपाय सांगितला, तू एक काम कर म्हणे. म्हणले काय, येण्या जाण्याच्या रस्त्यावर शिवनिर्माल्य पसरून ठेव म्हणले. शास्त्रकार सांगतात की शिवनिर्माल्य ओलांडायचं नसतं.
म्हणून आपण प्रदक्षिणा घालत असताना ओलांडत नाहीत बघा ते, ओके ना. तिथपर्यंत जात, त्याला सोमसूत्र म्हणतात. तिथपर्यंत जायचं, तिथून पुन्हा माघारी वळायचं आणि पुन्हा तिथपर्यंत जायचं आणि पुन्हा माघारी वळून मग ते ती संपूर्ण मिळून एक प्रदक्षिणा होती. आपल्यासारखी प्रदक्षिणा नाही, आपलं गेलं भर रकम आपलं जाऊन आलं नाही, तसं नाही, त्याला वेगळी प्रदक्षिणा. याचं कारण असं की शंकरजींचं निर्माल्य ओलांडू नये, आपलं सगळं पुण्य नष्ट होतं. यांनी काय केलं, शिवनिर्माल्य दिलं टाकून मध्ये. पुष्पदंताला माहीतच नाही, तो नेहमीप्रमाणे आला. आल्यानंतर त्याच्याकडून ते निर्माल्य ओलांडल्या गेलं. ओलांडल्या गेल्याबरोबर त्याचा सगळा प्रभाव नष्ट होत गेला. त्याला पुन्हा गंधर्व लोकात जाताच येईना गेलं. मग आता काय करायचं? मग आता एकच इलाज, ते म्हणजे शिवशंकरांची स्तुती. आणि म्हणून पुष्पदंतांनी रचलेलं स्तोत्र म्हणजे महिम्न स्तोत्र आहे. महिम्नः पारंते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनाम् अपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथावाच्य सर्व स्वमति परिणामावधिगृणन् ममाप्येष स्तोत्रे हर निरपवादः परिकरः. म्हणून आपल्यापैकी कोणी जर नर्मदा प्रदक्षिणा जर केली जर असेल तर एक त्याच्यामधला ठेपा पुष्पदंतेश्वर म्हणून एक असतो बघा. ही घटना जिथं घडली ते स्थळ अजूनही दाखवतात त्या ठिकाणी. हे मी सगळं का सांगतोय की देवाला वाहणारे बिल्वदल, देवाला वाहली जाणारी जी फुलं ही कशा पद्धतीची असावीत त्यासाठी सांगतोय. आणि अशा तऱ्हेने जो कोणी त्या ठिकाणी पूजा करतो त्याला अत्यंत श्रेष्ठ अशा प्रकारचं स्थान प्राप्त होतं.